मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आवळे खाण्यासाठी. तर आवळ्याचं झाड तुम्ही पाहू शकता, हे आपलं मागं आवळ्याचं झाड आहे. वातावरण बघा किती छान झालं आहे गावाकडलं आणि मस्तपैकी आता आपण आवळे खाऊया. रस्त्याच्या बघा, रस्त्याच्या कडेलाच आवळ्याचं झाड आहे. तर पाहूया आपण, शोधूया आणि आवळं एन्जॉय करूया. या तुम्ही पण खायला. तर हेच झाड आहे आवळ्याचं आणि आता आपण आवळे शोधूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा, खालीच पडले आवळे बघा. बघा, काही पिकून परिपक्व होऊन खाली पिकलेले आणि ती पडलेली सगळी बघा, भरपूर पडलेले, कारण की पावसाचं वातावरण चालू आहे ना, त्यामुळे आवळे पडलेले आहेत. हे बघा, अजून दिसतंय का? हा, इथे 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 बघा. काय झाले, पावसाचं वातावरण असल्यामुळं ते खाली पडले सगळे नाही का. हा बघा बघा, इथं बघा, इथं पिकले बघा, दिसू शकता बघा मित्रांनो. तोडू आपण आता. हा बघा, झाडावरची आता ताजी ताजी बघा. तर बघा, एवढी अशी आवळे सापडली आपल्याला बघा, एवढी अशी आवळे.